नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी शुभम चौरे स्वागत करतो तुमच्या आपल्या Onion Market Rate YouTube चॅनलवरती, ज्यावरती आपण आपल्या सर्व शेतकरी बांधवांना दररोजचे कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह निलाव सर्व व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगत असतो. तर मित्रांनो, आज तुम्ही बाजारात पाहू शकता, आवक आपल्याला अतिशय कमी प्रमाणात आवक बाजारात असलेली मित्रांनो आपल्याला पाहायला मिळते. आज एक सरासरी मित्रांनो आवक जर बाजारात पाहिली तर एक दीडशे ते दोनशे गाडीचीच आवक आपल्याला बाजारात असलेली मित्रांनो पाहायला मिळते. व तसंच मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी सविस्तर कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह निलाव सांगितले. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाची आहे, संपूर्ण नक्की पहा. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवर मिळाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. व तसेच मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून जास्तीत जास्त शेअर करून आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना दररोजचे कांदा बाजार भाव अहिल्यानगरमधील घरबसल्या पाहायला मिळू शकतात. चला तर मित्रांनो, पाहूया आजचे अहिल्यानगरमधील सविस्तर कांदा बाजार भाव आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. चला तर मित्रांनो, पाहूया आजचे अहिल्यानगरमधील सविस्तर कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह निलाव. तर मित्रांनो, आज जर पाहिलं तर आपल्याला अहिल्यानगरमधील कांदा बाजार भावात वाढ झालेली मित्रांनो आपल्याला पाहायला मिळाली. एक सरासरी जर मित्रांनो पाहिलं तर आज एक बाजारात आपल्याला तीन ते चार रुपयाने बाजारात वाढ झालेली मित्रांनो आपल्याला पाहायला मिळाली. आज एक सुपर क्वालिटी एक नंबर माल बाजारात जर पाहिलं तर एक पंधराशे ते सतराशे रुपयापर्यंत सरासरी एक नंबर माल विकले गेले आपल्याला पाहायला मिळाला. व दोन नंबर मित्रांनो बाजारात जर पाहिलं तर एक बाराशे ते चौदाशे रुपयापर्यंत विकले गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. व तीन नंबर माल मित्रांनो बाजारात जर पाहिलं तर एक नऊशे रुपयापासून तर एक एक हजार रुपयापर्यंत विकले गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. व डॅमेज व वलसर माल मित्रांनो बाजारात जर पाहिलं तर एक पाचशे रुपयापासून तर एक सातशे रुपयापर्यंत बाजारात विकत असलेला आपल्याला मित्रांनो पाहायला मिळाला. मागील तुलनेत जर पाहिलं तर आपल्याला एक आज कांदा बाजार भावात मित्रांनो वाढ झालेली मित्रांनो पाहायला मिळाली. चला तर मित्रांनो, पाहूया आजचे अहिल्यानगर येथील लाईव्ह कांदा निलाव.
सतराशे किती? एक हजार अकरा बारा सव्वा बारा बाराशे पंचवीस रुपये बाराशे पंचवीस रुपये बारा झाले पन्नास बारा पन्नास बाराशे. हे मांडू बरोबर हे मांडू आहे तेरा पन्नास.
अरे कोणी फोड ना, फोडायची कोणी. सव्वा चौदा, साडे चौदा. चला चला चला, बस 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 बस. पावणे पंधरा, पंधरा, पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये. चला लवकर. साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे, सोळाशे रुपये, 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 सव्वा सोळा, सव्वा सोळाशे रुपये, सव्वा सोळाशे रुपये. डी किती? बरं, एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा. इकडे आहे ना. ए पक्काच तू. तेराशे रुपये, साडेबारा, साडे तू नाही आता, तू नाहीये.
साडेबारा बीट दिली मी.
बस पंचावन्न, बारा पंचा साठ, बारा साठ, बारा मानणं बरोबर, मानणं बरोबर. बाराशे पंच्याहत्तर रुपये, बाराशे. हा, सुपर आहे, सुपर आहे, सुपर. बाराशे पंच्याहत्तर रुपये, बाराशे पंच्याहत्तर रुपये, बाराशे पंच्याहत्तर रुपये. एफ किती? बरं, बारा पंच्याहत्तर. कोणी बिगाव रे. चला चला चला, कुठे गेले? अकरा किशोर. बरं, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, बारा, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, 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 साडेबारा. माल भारी आहे. कोणी वाज अजून एक बिगाव. बस बस चल. साडेबाराशे रुपये. हे मानणं बरोबर. वाढणार काय लागतो?
तेच घ्यायचे ना, मी राजाला मांडून दिले सारे सकाळ.
राजू कुठे रे? ए राजू कुठे गेला?
हो राजू हो.
कुठे गेला? गेला इथं. बाराशे पन्नास रुपये. हा, बा- कमी होतंय ते. बाराशे पन्नास रुपये, बारा पन्नास, पंचावन्न आपल्याला, पंचावन्न आपल्याला. बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये. हो ए राजू, हे हे भरून घ्यायला काही झालं. आठशे रुपये, सव्वा आठ, साडेआठ, म्हणून बरोबर.
पंचावन्न.
नऊशे. राजू बाबा
पंचावन्न कर नऊशे मग पन्नास पैसे लय फरक आहे.
अहो, तसं नाही, पहिल्या क्लास नाही करायचं, पहिल्या क्लास नाही.
पहिल्याच बाप्पा मी बी पाहिलं तिथं आलो म्हणून म्हणलं.
हा हा बरले बरले नऊ, पहिल्या क्लास नाही. आता तुमचं पुढचं तुमचं. हा बोला आता किती आहे? हा साडेसात, आठशे रुपये.
नेलं किती दोन
चला इकडे. आठशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठ, साडेआठ, आठशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, आठशे पंचावन्न रुपये, आठशे पंचावन्न रुपये, आठशे पंचावन्न रुपये. राजू मामा हजार पन्नास, पंच्याहत्तर, अकरा, सव्वा अकरा, बारा, बारा पंचवीस, बाराशे पंचवीस रुपये, बाराशे पंचवीस रुपये, बाराशे पंचवीस रुपये, बाराशे पंचवीस रुपये.
माडा बाराशे रुपये पूर्ण.
राजू सॉरी.
सांगितलं आज पण सांगितलं मी. ओके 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 बाराशे पंचवीस रुपये तू झालं. ए बाराशे पंचवीस रुपये बाराशे पंचवीस रुपये बाराशे पंचवीस रुपये बाराशे पंचवीस रुपये मान किती?
मांडे ही कोणी पुढे
बर बारा तेरा ए कोणी बरे बारा साडेबारा तेरा. हे झालं तुमचं सव्वा तेरा चौदा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पंधराशे रुपये पंधराशे रुपये.
मांडा ते कृषी अजून
पंधरा साडे पंधरा पावणे सोळा सोळाशे रुपये सोळाशे रुपये.
एक हजार कर मग.
कोणतं सोळाशे सोळाशे रुपये सोळाशे रुपये. काय म्हणत चांगले चांगले.
आणि नाही साईज वर
बरं आठशे अकराशे सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा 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 बारा. काय म्हणले रे? येईला बरं रे बिंगावीला.
ए माऊली म्हणले रे कोणी ही माऊली कोणी म्हणले बरं का.
हा
तू कसं करतो असंच करतो तिला.
तसंच तसंच यो बर बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये चालतंय का? बाराशे बारे बाळू ए बाळू हा
भावच नको टाकू तिथं, थांब. अरे हजार
बर एक हजार अकरा बारा किती चौदा सव्वा चौदा साडे चौदा. हे झालं तुझं साडे चौदा पावणे पंधरा पंधरा कोणी बरे पंधराशे रुपये. हा आज माल भारी आणि तुला काय करा आज माल भारी आहे. बर पंधराशे रुपये सव्वा पंधराशे रुपये साडे पंधराशे रुपये. माल येतो सुपर आहे. हा साईज कमी परत त्याला काय पण. हा
चॅम्पियन
हा माल भारी पण साईज कमी. माल भारी आणि तो आता तू ऐकतच नाही, तो बारीकच आहे.
चॅम्पियन
ए, ती ऐकत नाही, ती बारीक पाहिजे. हा हा रुपये किती?
बारीक मोठं दोन रूम करायला बारा.
बर बारा.